नमस्कार, शुभ सकाळ. कशी चालली आहे पुसेगावच्या मैदानाची तयारी? झाली का तयारी, का पायराच झाला नाही अजून? कारण पुसेगावचे मैदान जसं जसं जवळ येत आहे तसं तशी उत्कंठा खूप शिगेला लागली आहे. खऱ्या अर्थानं पुसेगावचं मानाचं हिंदकेसरीचं मैदान, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मानाचं आणि प्रथम क्रमांकाचं मैदान म्हटलं तर हा मान कोणाला जाईल तर पुसेगावकरांना जाईल. गेली 2 दिवस झालं पुसेगावला रोज जातोय, रोज फाट्यावर जातोय. फाट्यावर गेल्यानंतर न एकच विचार करतोय, यार पूर्ण अशी उराटीची फाटी आहे, तर इथं आपल्या बैलासोबत कोणता बैल पळेल आणि त्या दृष्टीनं आपल्याला नियोजन करणं खूप गरजेचं आहे. आणि मग तिथं गेल्यानंतर ह्या पैरी करायला फोन लाव, त्या पैरी करायला फोन लाव, हा बैल मिळेल का, तो बैल मिळेल का, हाच विचार डोक्यात येतोय. गेल्यानंतर डोक्यात एकच विचार येतो, पायरा. कारण मैदान सुद्धा खूप सुंदर केलंय. कालच मी मैदान आखताना होतो, तिथं 900 फूट पल्ला केलाय, तब्बल 900 फुटाचा पल्ला आहे आणि टोटल उराटीचं रान आहे. आयोजक काल आखणी करत होते, थोडेसे तिरकं मैदान झालं होतं, मात्र आयोजक खूप हुशार आहेत. इतके अनुभवी आयोजक मी पहिल्यांदाच बघितले, कारण त्यांच्याकडे इतका अनुभव आहे की त्यांनी इतकं ॲक्युरेट ग्राउंड सरळ केलं की अद्वितीयच काम केलं. त्यामुळे पुसेगावकरांना मानाचा सॅल्यूट, कारण खूप अनुभवी मंडळी आहेत. एक फूट सुद्धा इकडं जास्त नाही का तिकडं जास्त नाही, बरोबर 900 फुटाचीच फाटी केली, त्याबद्दल आयोजकांना सलाम. पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी शौकिकांची जर सध्या उत्कंठा काय असेल तर पायरा, कारण पायऱ्यासाठी सगळे जण विचार करत आहेत की याचा पायरा कोणावर असेल, त्याचा पायरा कोणावर असेल, हा कोणावर, तो कोणावर, कोणालाच काय कळाना. म्हणजे नक्कीच कोणीही सांगू शकत नाही जोपर्यंत पुसेगावच्या मैदानामध्ये बैल झुपणार नाहीत तोपर्यंत मला वाटत नाही की या वर्षीचे पैरे कोणाला कळतील, कळूच शकत नाहीत. इतकी गुप्तता, इतकी गुप्तता की काय बोलायचं नको. कारण कोणाला जरी विचारलं तर आमचा पायरा झाला नाही असंच उत्तर मिळतंय. आणि काही काही लोक सांगतात की आमचा पायरा झालाय, आणि एखाद्यानं जर सांगितला की बाबा माझा पायरा या या बैलावर झालाय तर दुसरा तिसरा व्यक्ती पण त्याच बैलाचं नाव सांगतो. मग प्रश्न पडतो एकाच बैलाचा पायरा दोन व्यक्तींवर कसा होऊ शकतो? म्हणजे काही लोक खरं बोलतायत, काही लोक खोटं बोलतायत आणि काही लोक पायरा होऊन सुद्धा फोन करतायत, सर पायरा झाला आहे का, सर्जा पाहिजे का, म्हणजे अशा पद्धतीचा हा विचार करून सांगतो. त्यामुळं नक्की कोण कोणावर पाळणार हे मला वाटत नाही की कोण सांगू शकेल, कारण हे काय कोण कोणाला कुणी शब्द दिलाय हे काहीच माहित नाही. काय मात्र काही लोक सुद्धा आहेत, मी सांगतो की जी शब्दाला खूप पक्के आहेत, कितीही काही झाली तर माझा शब्द गेलाय, आणि काही काही लोकांचा शब्द गेला की ते शब्दाला जागणार आहेत, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. कोण होणार पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी? जो चांगला पळेल तो पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी होईल, ज्याच्या पाठीशी सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद होईल तो होईल.